नमस्कार, मी संजय खडसे, या भागामध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतो. साधारण 8-10 दिवसापूर्वी, 15 दिवसापूर्वी नामवंत कलाकार की ज्यांनी छत्रपती शाहू महाराजांची भूमिका करून चित्रपटसृष्टीमध्ये आपलं नाव कमावलेलं आहे, अशा माणसानं, जाणकार माणसानं छत्रपती शिवाजीराजे आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बेताल वक्तव्य करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यावर पुणे शहरातील तमाम आंबेडकरवादी संघटनांनी, आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी त्यांच्या घरासमोर निदर्शनं केली, परंतु पोलिसांनी, पोलीस आयुक्तांनी, पोलीस पदाधिकाऱ्यांनी आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांना एक उडवाउडवीची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला असं मला कळालं, की जेणेकरून की हे जुनीच्या जुन्या हे वक्तव्य आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकत नाही. गृहमंत्री, मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी खरं याच्यामध्ये जातीने लक्ष घालायला पाहिजे होतं. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या राहुल सोलापूरकर यांनी केला होता, परंतु अजूनही त्याच्यावर कुठलीही पोलीस कारवाई झाली नाही. त्याच्यावर त्वरित पोलीस कारवाई व्हावी अशी ही मागणी घेऊन मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी मी उपोषणाला बसलोय ते ठिकाण छत्रपती शिवाजीनगर रेल्वे स्टेशन, ST stand या नावानं महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. परंतु गेल्या 4 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी या ठिकाणी मेट्रो स्टेशन महामेट्रो रेल च्या माध्यमातून या ठिकाणी स्थापन झालं. त्याचं नाव छत्रपती शिवाजीनगर मेट्रो रेल स्टेशन ठेवलं पाहिजे होतं, परंतु ते न करता फक्त छत्रपती मेट्रो रेल असंच नामकरण त्याचं करण्यात आलं. कित्येक शिवभक्तांनी याची मागणी केली. आम्ही मागच्या वेळेस सकल मराठा समाजाच्या आंदोलनाच्या वेळेस या भागाचे स्थानिक आमदार माननीय सिद्धार्थदादा शिरोळे यांच्याकडे देखील या रेल्वे स्टेशनचं छत्रपती शिवाजीनगर महामेट्रो रेल्वे स्टेशन करावं अशी मागणी केली होती. त्यांनी सकल मराठा समाजासमोर, बहुजन कार्यकर्त्यांसमोर आश्वासित केलं होतं की 2-3 महिन्यामध्ये याचं छत्रपती शिवाजीनगर रेल्वे स्टेशन असं नामकरण होईल, महामेट्रो रेल्वे स्टेशन नाव होईल. आम्ही बरीच वाट पाहिली. त्याचप्रमाणे 1990 सालापासून याच चौकामध्ये जो चौक होता, सर्कल होता, या सर्कलला, या चौकाला मातोश्री रमाबाई भीमराव आंबेडकर या नावानं नाव समितीनं ठराव मंजूर करून या ठिकाणी त्याचा नामफलक लावला गेला होता. परंतु या मेट्रो स्टेशनच्या कामासाठी तो चौक काढण्यात आला, तो चौक नव्यानं बांधण्यात आला. परंतु गेल्या 3 वर्षामध्ये मेट्रो स्टेशनचं उद्घाटन झालं, चौक बांधण्यात, चौकामध्ये सुशोभीकरण करण्यात आलं, परंतु त्याचं त्याच्यावर नामफलकाचा फलक की ज्याच्यावर आमच्या त्यागमूर्ती, आमचं श्रद्धास्थान मातोश्री रमाबाई भीमराव आंबेडकर असा नामफलक लावला गेला पाहिजे होता, परंतु अद्याप लावला न गेल्यामुळे हे उपोषणाचं हत्यार आम्हाला उपसावं लागलं. मी माझ्या कार्यकर्त्यांसहित या ठिकाणी कालपासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही विचारांनी साजरी व्हावी याचा एक आदर्श डोळ्यासमोर धरून माझ्या कार्यकर्त्यांनी मला प्रोत्साहन दिल्यामुळं, माझ्या वडीलधाऱ्यांनी प्रोत्साहन दिल्यामुळं या ठिकाणी मी या उपोषणाला बसलेलो आहे आणि माझ्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी मी माझे सर्व प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. वेळ प्रसंगी मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी जर ऐकलं नाही, जातीवाद प्रकार करण्याचा प्रकार केला तर मी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे.